नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज आणि उद्धव हे दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात का? महाराष्ट्राच्या राजकारणाला पडलेला हा शाश्वत प्रश्न आहे. प्रत्येक मोठ्या निवडणुकीच्या वेळेला ही चर्चा रंगते की ठाकरे बंधू एकत्र येणार, पण ते काय, आज हा पुन्हा प्रश्न छेडला गेला आहे. तो प्रश्न छेडला आहे महेश मांजरेकर यांनी. महेश मांजरेकर यांनी राज ठाकरे यांची एक मुलाखत घेतली. राज ठाकरे मनसेचे सुप्रीमो, एका भावाकडे मनसे आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, दुसऱ्या भावाकडे शिल्लक शिवसेना आहे. शिवसेनेत दोन तुकडे झाले, एक तुकडा, मोठा तुकडा एकनाथ शिंदे घेऊन गेले. सध्या त्यांच्याच शिवसेनेला मान्यता आहे. अशा परिस्थितीत ही मुलाखत महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय झाली आहे. काय मुलाखतीत महेश मांजरेकरांनी थेट प्रश्न केलेला आहे की दोन भाऊ एकत्र येऊ शकतात का? ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात का? त्याला राज ठाकरे यांनी अतिशय पॉझिटिव्ह उत्तर दिलं आहे. राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्राच्या हितापुढे, मराठीच्या अस्तित्वासाठी आमची भांडणं क्षुल्लक आहेत. म्हणजे राज ठाकरेचं उत्तर अतिशय, म्हणजे राज ठाकरे तसे बोलण्यात वक्तृत्व पटाईत आहेत, त्यांचं म्हणणं आहे आमची भांडणं काय क्षुल्लक आहेत मराठीच्या अस्तित्वासाठी. सध्या जे केंद्र सरकारचे आणि बाकी जे धोरणं सुरू आहेत त्यात मराठीची गळचेपी सुरू आहे, सर्वांना माहीत आहे. सध्या जे हिंदी तृतीय भाषा म्हणून शाळेमध्ये शिकवत आहेत त्या निर्णयाने तर आग लागली आहे. त्या पार्श्वभूमीवर झालेली ही मुलाखत गरमागरम आहे. तर राज ठाकरे म्हणतात की बाबा युती होऊ शकते दोन भाव, स्पष्ट संकेत दिले राज ठाकरे यांनी, कारण मराठीच्या अस्तित्वासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी आमची भांडणं क्षुल्लक आहेत असं राज ठाकरेचं म्हणणं आहे. आता त्याच्यावर लगेच उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया आली आहे. हे असं पहिल्यांदा घडलंय, कारण याच्या आधी असं व्हायचं नाही. विशेष चर्चा व्हायची दोन भाऊ एकत्र येत आहेत का, पण त्याच्यात दोन्ही भाऊ थेट उत्तर द्यायची नाहीत. यावेळेला प्रथमच एका भावाची मुलाखत झाली आणि लगेच उद्धव ठाकरे यांचं उत्तर आलंय. कामगार सेनेच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे रोखठोक बोलले. उद्धव ठाकरे म्हणाले, उद्धव ठाकरेंनी तशी म्हणजे टाळीला हळी दिली आहे, पण ती हळी सशर्त आहे. उद्धव यांनी आपल्या स्वभावाप्रमाणे यात आपलं उत्तर मांडलं आहे. त्यांचं म्हणणं आहे महाराष्ट्राच्या हितासाठी दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे, हे व्यवस्थित आहे एकदम ओके, पण अट आहे महाराष्ट्राचं हित, पण महाराष्ट्राचं हित कोणामध्ये आहे हे आधी ठरवा, असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. हित कोणामध्ये, माझ्यासोबत यायचं आहे की भाजपसोबत जायचं आहे हे आधी ठरवा, अशी सरळ सरळ उद्धव ठाकरेंनी अट टाकली आहे. मी ठीक आहे, मी येतो राजसोबत, पण तुम्ही आधी ठरवा माझ्यासोबत यायचं तुम्हाला की भाजपसोबत जायचं आहे. म्हणजे स्पष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भाजपला सोडा, त्या एकनाथ शिंदेंना सोडा आणि नंतर युतीचं बोला. आता प्रॉब्लेम असा आहे की गेल्याच महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या घरी गेले होते. आता 2 दिवसापूर्वी खुद्द एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या घरी स्नेहभोजन करून आले. तर हे ज्या घडामोडी आहेत हे स्पष्ट दिसतंय की बा राज ठाकरेंच्या मनात काय आहे, म्हणजे काय घडामोडी सुरू आहेत. त्या पार्श्वभूमीवर या दोघांचीही मतं आलेली आहेत. पण हे मनोमिलन दोन भावांचं होऊ शकते का? 8 वर्षापूर्वी असाच प्रयत्न झाला होता आणि अशीच चर्चा रंगली होती. त्यावेळेला 2017ची महापालिकेची, मुंबई महापालिकेची निवडणूक होती. मुंबई महापालिकेची निवडणूक, मुंबईची निवडणूक म्हणजे ठाकरे घराण्याच्या अस्तित्वाचा प्रश्न. आता मराठीच्या अस्तित्वाची चर्चा सुरू आहे. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा ठाकरे बंधूंच्या, ठाकरेंच्या, शिवसेनेच्या, उद्धव ठाकरेंच्या अस्तित्वाचा प्रश्न येतो. आणि त्यावेळेला सुद्धा म्हणजे त्यावेळेला शिवसेना एक होती 2017मध्ये, तेव्हाची गोष्ट आहे. पण त्यावेळेला सरकारमध्ये भाजप युती, भाजप आणि शिवसेनाची युती होती, युतीचं सरकार होतं. पण मुंबई महापालिकेची निवडणूक हे दोन्ही पक्ष भाजप आणि शिवसेना हे स्वबळावर लढले.
तर या निवडणूक त्यामुळे त्यावेळेला म्हणजे 8 वर्षापूर्वी ही अशी चर्चा होती की दोन भाऊ एकत्र येत आहेत, बस ठरलाय. पण त्यावेळी युती होऊ शकली नाही. का होऊ शकले नाही ते काय? पण मुंबई महापालिकेची निवडणूक आली की चर्चा रंगते. हा गेल्या वेळचा अनुभव यावेळी येतो आहे. कारण निवडणुका आता मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुका या वर्षाखेर आहेत. 4-6 महिन्यामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक होईल. त्या दृष्टीने ही तयारी म्हणून की काय ही चर्चा आता सुरू झाली. तुम्हाला काय वाटते? राज ठाकरेंनी हात पुढे केला आहे, महापालिका निवडणूक आहे. सध्या या दोन्ही पक्षांची, दोन्ही भावांच्या पक्षांची हालत खराब आहे, खस्ता आहे. उद्धव यांच्या शिल्लक सेनेला फक्त 20 आमदार निवडून आणता आले आहेत. फक्त 20 जागा जिंकल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने. राज ठाकरेंच्या मनसेला एकही जागा जिंकता आलेली नाही विधानसभेत. म्हणजे दोघांनाही महाराष्ट्राने दणका दिला आहे थोडक्यात. पण आता मुंबई महापालिकेची निवडणूक आहे आणि मुंबई म्हणजे मुंबई, मुंबई हातात ठेवण्यासाठी ही धडपड सुरू झालेली दिसत आहे. आता प्रॉब्लेम असा आहे भाजपचा, भाजप उघडपणे राज ठाकरेंना सोबत घेऊ शकत नाही. कारण राज ठाकरेंचे जे भूमिका आहेत खास करून उत्तर भारतीय आणि बाकी त्या त्या चालणारे नाही भाजपला. आणि मुंबईत उत्तर भारतीय मतदार मोठ्या संख्येने आहे. हे भैये वगैरे तिकडचे पुष्कळ मुंबईत सेटल झाले आहेत आणि मोठा वोट बँक झाला आहे भैया लोकांचा मुंबईत, उत्तर भारतीय. त्यामुळे आता उघडपणे राज ठाकरेंसोबत घेणं भाजपला जमणार नाही. त्यामुळे भाजप म्हणते की तुम्ही वाया एकनाथ शिंदे या. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे 2 दिवसापूर्वी भेटले होते राज ठाकरेंना. म्हणजे राज ठाकरे एकनाथ शिंदेसोबत मिळून लढतील मुंबईची निवडणूक, उघडपणे भाजपसोबत येणार नाही असं हे डावपेच आहे. अर्थात हे राजकारण आहे. मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी यावेळेला भाजपने कंबर कसली आहे. आतापर्यंत मुंबईची महापालिका ही शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या हातात खिशात राहिली आहे. यावेळेला प्रथमच भाजपने कुठल्याही परिस्थितीत येन केन प्रकारे मुंबई जिंकण्याची शपथ घेतली आहे आणि त्या हिशोबाने त्यांचे डावपेच सुरू आहेत. पण महायुतीला आता ही जर युती झाली समजा दोन भावांची, ते होणं म्हणजे तारेवरची कसरत आहे. कारण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी आधी अट टाकली आहे की भाजपला सोडून इकडे या, भाजप सध्या सोन्याची कोंबडी आहे, या कोंबडीला सोडून कोणी भरल्या ताटावरून उठून येईल का? कारण एकनाथ शिंदे तिकडे सरकारमध्ये आहेत, शिंदे जर इकडे आले तर ते भूकंप होईल महाराष्ट्रात, सरकार पडेल. एकूणच या दोन भावांची चर्चा जी आहे, एका भावाने मराठी माणसांची अस्तित्वाचा विषय मांडलाय राज ठाकरेंनी. राज ठाकरे तर फार ब्रॉडर बोलले. राज ठाकरे म्हणतात की बाब सर्व राजकीय पक्षातील मराठी माणसांनी, सर्व राजकीय पक्षातील मराठी माणसांनी एकत्र येऊन एक पक्ष काढावा. म्हणजे याची पुढची अजून मोठी झेप आहे. आधी हे दोन भाऊ एकत्र येत आहेत का पाहायला पाहिजे, नंतर मराठी माणूस एकत्र आणून दोन मराठी माणसं एकत्र येणं फार अवघड आहे. म्हणजे एका म्यानात दोन तलवारी बसू शकत नाही असं म्हणतात, तर एका म्याना एका खुर्चीवर दोन मराठी माणसं बसू शकत नाही असा अनुभव आहे म्हणजे राजकारणातला. आणि आपण दोन ठाकरेंच्या रूपाने आपण ते पाहतोय. दोन भाऊ गेल्या कित्येक वर्षापासून वेगळे आहेत, सत्तेसाठी वेगळे आहेत, सत्तेच्या भांडणात, सत्तेच्या राजकारणात एकाने स्वतः पक्ष काढला आहे, दुसऱ्यांचा वडिलांचा पक्ष आहे बाळासाहेबांचा, तो उद्धव ठाकरे चालवत आहेत रडत खडत. त्यामुळे आता यात काय होते या दोन भावांच्या युतीचं, युती होणार का ठाकरे बंधूंमध्ये? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.